जयंत पाटलांचा आमदार गोपीचंद पडळकरांना धक्का. शेगावचे महादेव हिंगमिरे लवकरच राष्ट्रवादी.
आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
आमदार गोपीचंद पडळकर यांचा मोहरा निष्ठावंत कार्यकर्ता व शेगाव जिल्हा परिषद गटातील धडाडीचं नेतृत्व उद्योजक महादेव हिंगमिरे हे माजी मंत्री जयंत पाटील यांच्या गळाला लागले आहेत. लवकरच ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटामध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. माजी मंत्री आमदार जयंत पाटील नुकतेच जत तालुक्याच्या दौऱ्यावर होते. जत तालुक्यातील विविध कार्यक्रमास हजेरी लावून अनेक कार्यकर्त्यांना त्यांनी आपलेसे केले आहे. जत येथे जयंत स्पंदन आदर्श शिक्षक पुरस्कार कार्यक्रमावेळी शेगाव जिल्हा परिषद गटाचे धडाडीचे कार्यकर्ते महादेव हिंगमिरे यांनी त्यांची भेट घेऊन बंद दाराआड अर्धा तास चर्चा केली. यावेळी आमदार जयंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. लवकरच जतमध्ये महादेव हिंगमिरे व जत तालुक्यातील अनेक कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटात भव्य दिव्य जाहीर पक्षप्रवेश करणार असल्याचं समजत आहे.